नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दुष्काळी पट्टा म्हणून ओळख असलेल्या चांदवड तालुक्यातील शेतकरी प्रयोगशील आहे. अनेक शेतकरी फळं तसंच भाजीपाला पिकांकडे वळू लागलेले आहेत. हरसूल गावातील धोंडीराम खैरे यांच्याकडे 0.75 एकरावरती टोमॅटो आहे. त्यांनी दुष्काळी परिस्थितीमध्ये पाणी विकत घेऊन हे पीक जगवलंय. आज त्याची गोड फळं त्यांना मिळत आहेत.
हे आहेत धोंडीराम खैरे. चांदवड तालुक्यातील हरसूल इथं त्यांची वडिलोपार्जित 10 एकर शेती आहे. पूर्वी पारंपरिक बाजरी, कांदा या पिकांची लागवड ते करत होते, मात्र त्यातून फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. 11 वर्षांपूर्वी ते भाजीपाला पिकाकडे वळले. फुलकोबी, टोमॅटो, भेंडी अशी रोजच्या रोज पैसा देणारी पिकं घ्यायला त्यांनी सुरुवात केली. आता धोंडीराम यांच्याकडे 0.75 एकरामध्ये जून महिन्यात घेतलेलं टोमॅटोचं पीक आहे.
पूर्वी पारंपरिक पद्धतीनं करत होतो, बाजरी, भुईमूग, थोडेफार कांदे. त्याच्यामुळं कुटुंबाला पुरेल एवढं असं उत्पादनाचं साधन मिळत नव्हतं. थोडासा विचार केला का याच्यात बदल केला पाहिजे आपण, काहीतरी कमी दिवसात येणारं आणि कमी श्रमात येणारं उत्पादन, असं विचार करून मग मी भाजीपाल्याचं उत्पादन घ्यायला लागलो. भाजीपाल्यामध्ये थोडे पैसे जरा जादा मिळतात.
सुरुवातीला टँकरनं पाणी आणून टोमॅटो जगवावा लागत होता. मात्र जुलै महिन्यात झालेल्या पावसानं त्यांच्या विहिरी तुडुंब भरल्यात. त्याचा चांगला वापरही त्यांनी केला. 75 दिवसांनी टोमॅटोचं उत्पादन सुरू झालं. त्यावेळी पहिल्या तोड्याला 10 कॅरेट उत्पादन मिळालं. सुरुवातीला 150 रुपयांचा भाव मिळाला. आतापर्यंत खैरे यांनी 1600 कॅरेट टोमॅटोची विक्री केली आहे. त्याला साधारण 150 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत दर मिळाला. सरासरी 200 रुपये दर धरला तरी त्यांना 3.25 लाख रुपये मिळतात. पाणी, कीटनाशकं, विद्राव्य खतं या सर्वांसाठी धोंडीराम खैरे यांना अंदाजे 50 ते 60 हजार रुपये खर्च आला. म्हणजे आतापर्यंत साधारण 2.5 ते 2.75 लाख रुपये त्यांना उत्पन्न मिळालंय.
लागवडीच्या वेळेसच अगोदर 4 ट्रॉल्या शेणखत टाकलं, त्याच्यानंतर गादी आपले सऱ्या वगैरे पाडून त्याच्यावरती लागवड केली. ती 3.5 फुटांवरती त्या सरीन दोन्ही सरींमधलं अंतर घेतलं. त्याच्यानंतर 1.5 फुटाचा जो दोन्ही झाडांमधला अंतर होता तो घेतला आणि चांगल्यापैकी दर्जेदार उत्पादन आम्हाला त्याच्यापासून मिळालं आहे. पहिला तोडा आम्हाला 10 कॅरेट मिळाले आणि त्याला जो भाव होता सुरुवातीला कमीच मिळाला, साधारण 150 रुपयेपर्यंत असा भाव मिळाला होता.
या टोमॅटोपासून आणखी काही दिवस 400 ते 500 कॅरेट मिळतील. त्यातून अंदाजे 1 लाख रुपये मिळतील अशी धोंडीराम खैरे यांना आशा आहे. भाव वाढल्यास यापेक्षा जास्त आर्थिक फायदाही त्यांना मिळू शकेल. आतापर्यंत मिळालेले 2.5 लाख आणि पुढे मिळणारे 1 लाख असे एकूण 3.5 लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळणार आहे.
मी आतापर्यंत 1500-1600 कॅरेट माल विकून झाला आणि आतापर्यंत मला 1,60,000 रुपये मिळाले. 2.5 लाख रुपये मला 3 महिन्यात उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे.
धोंडीराम खैरे यांनी पारंपरिक पीक पद्धतीमध्ये बदल केले. त्यांना उत्पादनही वाढलं आणि आर्थिक फायदा सुद्धा झाला. दुष्काळी पट्ट्यामध्ये असे छोटे छोटे बदल केले तर शेतीतली जोखीम कमी करता येईल असा खैरे यांना विश्वास वाटतो. अजय सोनवणे, ABP MAJHA, Manmad.